माझं नाव सानवी ओमशिवा मारडे, हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय, गिरगाव. मी नववी अ वर्गात शिकत आहे. महा महावाचन चळवळ दोन हजार चोवीस अंतर्गत वाचन वृष्टी उपक्रमात मी श्रीनिवास मस्के सर यांचं गावभुईचं गोंधन नावाचा कविता संग्रह वाचला. हा कविता संग्रहात एकूण छत्तीस कविता आहेत. हा कविता संग्रह मला खूप खूप आवडला. मी जेव्हा वाचला तेव्हा मला वाटलं की या कविता संग्रहात किती छान छान कविता आहेत. हा गव गावाकडल्या आहेत. गावभुईचं गोंधन नावाचा हा कविता संग्रह मला खूपच आवडला. कवितेला केवळ आवाज आविर्भाव असून चालत नाही, तर ओला आशयाचा भक्कम भेदण्याची तालीम लागते. ती श्रीनिवास यांच्या कविता संग्रहात जरूर आहे. भरडसेवा तालुक्यातील हातगाव या छोट्याशा गावी ह्या जन्मलेले कवी. गावातील लोक माणसांच्या व्यथावेदना, शेतीमातीतील लोक, राबणारी लोक, कुणबी शेतकरी, गावातील लोक, खेडेगावातील ग्रामसंस्कृती यांचं जगणं मांडणारा हा कविता संग्रह आहे. शहरातील माणसांना हा संग्रह वाचल्यानंतर नक्कीच गावाकडची आठवण येईल व गावासाठी काहीतरी करण्याची आशा त्यांच्या निर्माण होईल. हे कविता संग्रह मी वाचला आणि माझ्या घरच्यांना पण वाचून दाखवला. त्यांना हा खूप खूप आवडला आणि मलाही खूप खूप आवडला. धन्यवाद.